ज्या महिलांना साडी नेसण्याची खूप जास्त आवड आहे ना, त्यांच्याकडे साड्यांचे खूप चांगले चांगले प्रकार आणि कलेक्शन्स पाहायला मिळतात. कधी कधी काही साड्या हँगरला लटकून जुन्या होतात, तर कधी एखादी साडी इतकी नेसली जाते की ती फाटते आणि खराब होऊन जाते. अशा परिस्थितीत जर साडीची बॉर्डर चांगली असेल ना, तर तुम्ही त्याचा पुन्हा नव्याने वापर करू शकता. पण मग ते नेमकं कसं करायचं तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिला उपाय काय करू शकता, ओढणीला लावू शकता. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही ओढणीला हेवी लुक द्यायचं असेल तर तुम्ही त्या तुमच्या कोणत्याही जुन्या साडीची बॉर्डर वापरू शकता. पण काही गोष्टी लक्षात ठेवणं पण गरजेचं आहे. जर तुमची कोणतीही सिल्कची साडी जुनी झाली असेल तर तुम्ही ती बॉर्डर काढून सिल्कच्याच दुपट्ट्यावरती लावू शकता. जर तुमच्याकडे दुपट्ट्याची रंगीत बॉर्डर नसेल तर तुम्ही कलर कॉम्बिनेशन सुद्धा लक्षात घेऊन बॉर्डर चेंज करू शकता. लालसह हिरवा, जांभळ्यासह गुलाबी, निळ्यासह हिरवा असे कलर कॉम्बिनेशन्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. दुसरं म्हणजे लेहंग्याची बॉर्डर बनवू शकता. जर तुम्ही हलका वजनाचा लेहंगा किंवा तर लॉंग स्कर्ट बनवत असाल तर त्याभोवती जुन्या साडीची बॉर्डर नक्की लावू शकता. जर तुमच्या साडीच्या बॉर्डरवर काम केलेलं असेल तर ते आणखीन चांगलं दिसेलच, पण तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की बॉर्डरवर केलेलं काम लेहंग्यावर केलेल्या कामाशी जुळायला हवंय. लेहंग्याची जी बॉर्डर आहे ना, ते घेराप्रमाणे नसेल तर लेहंग्याच्या वर्तुळाऐवजी बॉर्डरचा जो खालचा लेहंग्याचा जो काठ आहे ते बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. याशिवाय साडीची बॉर्डर लांब करण्यासाठी किंवा तर तुम्हाला मधोमध काही कट करून तिथे जर बॉर्डर लावायची तर ती वाढवून घेण्यासाठी, नंतर लेहंगा तुम्हाला नव्याने बनवून घेण्यासाठी तुम्ही असा वापर करू शकता. तिसरं, बेल्ट बनवा. आजकाल साडी आणि लेहंग्यासोबत ना बेल्ट घालण्याची एक फॅशन आहे. जर तुमच्याकडे जुन्या सिल्कची साडीचे जर बॉर्डर्स असतील तर त्यातून तुम्ही बेल्ट बनवून घेऊ शकता. हा बेल्ट तुम्ही कोणत्याही साडीसोबत कॅरी करू शकता. लक्षात ठेवा की जर तुमची साडी सिल्क बॉर्डरची असेल तर मग बेल्ट बनवत असाल तर तुम्ही सिल्कच्या साडीसोबतच तो यूज करा. याशिवाय तुम्ही सिंपल काठ वापरून सुद्धा बेल्ट बनवू शकता. कोणत्याही एथनिक किंवा ट्रेडिशनल ड्रेस सोबत सुद्धा तो स्टाईल करता येतो. चौथं, ब्लाऊजसाठी वापरा. जुन्या साडीची जी बॉर्डर आहे ना, तुम्ही ब्लाऊजच्या स्लीव्हजवर यूज करू शकता किंवा तर बस्ट लाईनवरती नक्की वापरू शकता. जर तुमच्या साडीला बॉर्डर म्हणून लेस लावलेली असेल ना तर ते अधिक चांगलं दिसेल, कारण की अशा पद्धतीची लेस तुम्ही ब्लाऊजच्या नेक लाईनवरती डिझाईन करण्यासाठी देखील वापरू शकता. जर साडीची बॉर्डर रुंद असेल तर त्यातून तुम्ही ब्लाऊजचे जे स्लीव्ज आहेत तेही बनवू शकता. पाचवं, सलवार सूटसाठी वापरू शकता. सलवार सूटच्या कुर्ता आणि जे दुपट्टा असतात ना, ह्याला सुद्धा साडीचे बॉर्डर तुम्ही लावू शकता. असं केल्याने त्याचा लुक जरा वेगळा दिसतो. तुमच्या सिंपल ड्रेसला तुम्हाला थोडा उठावदार लुक द्यायचा असेल तर साडीचे बॉर्डर तुम्ही नक्कीच तुमच्या सूटवरती यूज करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला बाहेरून मार्केटमधनं वेगळ्या पद्धतीचे लेस पैसे देऊन विकत घ्यायची गरज नाहीये, तर जुन्या साडीचा काठ वापरूनच ब्लाऊज, ड्रेस, लेहंगा इतर ठिकाणी तुम्ही ते लावून स्टाईल करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.